माननीय श्री सदाशिव अण्णा कणप जनसेवा पुरस्काराने सन्मानित. माननीय सदाशिव कणप साहेब यांनी कृषी, दूध डेअरी व्यवसाय व सामाजिक क्षेत्रात भरीव असे काम केलं आहे. त्यांनी भुकेलेल्यांची भूक भागवली, तहानलेल्यास पाणी दिले. स्वतःच्या परिस्थितीची जाणीव ठेवून सर्वसामान्यांना, गोरगरिबांना, कष्टकरी शेतकऱ्यांना सदैव सोबत घेतले. ओम गगनगिरी दूध डेअरी 1987 मध्ये सुरू केली. आपल्या पारदर्शक कर्तृत्वाने नावारूपास आणली. दिवस रात्र एक करून गगनगिरी महाराजांचा आशीर्वाद, चितळे बंधूंची साथ, त्याचबरोबर आपल्या उदात्त पवित्र विचारांना सोबत घेऊन सर्वसामान्य शेतकऱ्यांची, गोरगरीब जनतेची सेवा करीत आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. जग ही रंगभूमी आहे असे मानले तर विधात्याने प्रत्येकाला एक भूमिका दिलेली असते. प्रत्येक जण आपापल्या परीने आपली भूमिका पार पाडत असतो, पण त्यापैकी हाताच्या बोटावर मोजण्याइतकेच लोक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून निस्वार्थी सेवा कार्यातून जनहित जपत असतात. त्यापैकीच आदरणीय सदाशिव अण्णा कणप, राहणार अग्रण धुळगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. त्यांनी ओम गगनगिरी दूध डेअरी चालू करून आपल्या पारदर्शक कर्तृत्वाने नावारूपास आणली. आपल्या यशाच्या पाठीमागे आदरणीय नानासाहेब चितळे, स्वर्गीय काकासाहेब चितळे, चितळे परिवाराने मोलाची साथ दिली आहे असं ते आवर्जून सांगतात. कनप साहेबांचा स्वभाव हा मनमिळाऊ आहे, आपुलकी जपणार आहे. या स्वभावामुळेच त्यांचे शेतकरी, सर्वसामान्य जनतेशी जिव्हाळ्याचे नाते निर्माण झालं. सदाशिवांना कनप साहेबांची अनेकांना आधार देणारी, मायेची पाखर घालणारी मनातील सद्भावना, या सद्भावनेमुळेच निश्चितच त्यांनी अनेकांची मने जिंकली. सन्माननीय सदाशिव कणप साहेब यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास, सर्वसामान्य शेतकऱ्यांना, गोरगरिबांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते. जिद्द, चिकाटी, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा दिसून येतो. नेहमीच आपल्या सेवावृत्तीने, निस्वार्थी कार्याने माणुसकीचा धर्म वाढवत आहेत. त्यांनी कधी अनवाणी पायाने तर कधी सायकलवरून दीर्घ कष्ट करून, मेहनत करून, जिद्दीने न हारता, खचून न जाता व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला अनेक समस्या समोर उभ्या राहिल्या, पण न डगमगता ओम गगनगिरी दूध डेअरी आपल्या पारदर्शक कर्तृत्वाने पंचक्रोशीमध्ये नाव कमवले. ओम गगनगिरी दूध डेअरी म्हटलं की कनप साहेबांचे नाव पुढे येते. त्यांना सामाजिक कार्याची देखील आवड आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना यावर्षीचा जनसेवा पुरस्कार 2025 हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
या कार्यक्रमावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच, प्रसिद्ध कवी, चित्रपट निर्माते, पत्रकार नितीन कांबळे, डेअरीमधील सर्व स्टाफ उपस्थित होता. त्याचबरोबर शंकर जाधव, सुधीर वाघमारे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. आपल्या व्यवसायाबरोबरच गोरगरीब, कष्टकरी, सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्यांना ते नेहमीच मदत करतात, त्यांना आधार देतात, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होतात, त्यांना मायेची पाखर घालून जगण्याची नवी ऊर्जा देतात. या पवित्र निस्वार्थी कार्याची दखल घेऊन जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना यावर्षीचा मानाचा जनसेवा हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. LV news नेटवर्ककरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.